कुत्र्याच्या गळ्यात ज्या पट्टा बांधला जातो तसा या मस्तीवान जातीवादी राहुल सोलापूरकर यांच्या गळ्यात भाजपचा पट्टा घातल्यामुळं या जातीवादी राहुल सोलापूरला वळवळ करायला लागला आहे एवढी काय राहुल सोलापूरकर तुला मस्ती आले अरे तुला लाज वाटत नाही का तुझ्या सगळ्या डोक्याची केस गेली तरी तुला अक्कल आली नाही अजून अरे तू सरळ सरळ या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्यावर तू एकेरी भाषेत बोलून तू अवमान करत आहे महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान करत आहे आणि तू केवळ कुणाच्या जीवावर एवढी मस्ती करतोय तू भाजपाच्या जीवावर करतोय मला महाराष्ट्रातल्या युवकांना सांगायचं आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या है, विषयी आपशब्द वापरून जातीय ते निर्माण करण्याच्या ते वाक त्यानं वाट्य उपचार लय अशा राहुल कोसोलापूरकरांची मस्ती चिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथं तुडवा त्याला पायातल्या चपलीनं त्याचं तोंड फोडा त्याचं तोंड रंगवा जी पण कुणी त्याला पायातली चप्पल काढून मारील अशा माझ्याकडून अशा व्यक्तीला एक लाखाचं आज बक्षीस जाहीर करतोय